नमस्कार, मी गौरव. तुम्ही बघत आहात kisan info. दरवर्षी आपल्यासाठी डोकेदुखी ठरणारा देश म्हणजे मोझांबिक. तो आता आपल्यासाठी फायद्याचा ठरतोय. मोझांबिकमध्ये दोन कंपन्यांमध्ये भांडण लागलंय भारताला तूर निर्यात करण्यावरून. हे भांडण कोर्टात गेलं, कोर्टाने निकाल दिला आणि तूर निर्यात पुन्हा रखडली. पण या भांडणामुळे आपल्या तुरीच्या भावाला मात्र चांगलीच फोडणी मिळाली आहे. म्हणजेच हे भांडण नेमकी काय आहे, याचा फायदा नेमका आपल्याला कसा होतो, हे प्रश्न आपल्या मनात आलेच असतील. आता मूळ प्रश्नाकडे जाण्याआधी आपल्याला थोडे मागे जावे लागणार. त्याशिवाय मोझांबिकमधील भांडण आपल्याला फायद्याचे आहे किंवा तोट्याचे हे समजणार नाही. मागच्या महिन्यामध्ये तुरीचे भाव काहीसे कमी झाले होते. त्याचं महत्त्वाचं कारण होतं की आपला नवीन माल बाजारात येण्याचा काळ होता. त्यातच आफ्रिकेमधून तूर आयात होणार होती. आफ्रिकेमधून सुद्धा मोझांबिकमधून प्रमाण जास्त होते, त्याचमुळे तुरीचे भाव कमी झाले होते. किती कमी झाले होते तर अनेक बाजारामध्ये तुरीचा भाव हा 8,000 किंवा त्यापेक्षा कमी सुद्धा होता. पण मोझांबिकमधील दोन कंपन्यांमधील भांडण लागलं, तुरीचे भाव पुन्हा वाढायला लागले, कारण आयात होणारा माल जास्त होता. हा माल रखडला, त्यामुळे भाव वाढायला सुरुवात झाली. तसेच यंदा दुष्काळामुळे बाजारातील आवक कमी होती, त्यामुळे भाव वाढले. तर भाव किती वाढले? तर आपल्याला माहीतच आहे की सध्या आता तुरीला उच्चांकी भाव म्हणजे जास्तीत जास्त भाव हा 10,000 रुपये मिळतोय, तर सरासरी भाव हा 9,000 ते 9,800 जवळपास आहे. आता येऊ मोझांबिकच्या भांडणाच्या मुद्द्यावर. मोझांबिकमध्ये दोन बलाढ्य कंपनीमध्ये भांडण झाले होते भारताला तूर निर्यात करण्यावरून. या दोन कंपन्या आहेत रॉयल ग्रुप आणि ETG. मोझांबिकमधील एका न्यायालयाने रॉयल ग्रुपच्या बाजूने निकाल दिला होता आणि ETGच्या गोदामामध्ये जी तूर आहे ती तूर जप्त करून भारताला निर्यात करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार रॉयल ग्रुपने ETGच्या गोदामामध्ये जी तूर होती ती तूर जप्त करून आणि ती भारताला निर्यात करण्यासाठी बंदरावर नेली. आता इथपर्यंत सर्व काही ठीक होतं, पण ETG ग्रुपनं आणखी एका न्यायालयामध्ये धाव घेतली आणि या न्यायालयानं आधीचा निर्णय फिरवला, म्हणजेच आपला निर्णय ETG ग्रुपच्या बाजूने दिला. आता रॉयल ग्रुपने जी तूर जप्त केली होती ती तूर निर्यात करण्यावर सुद्धा बंदी घातली. म्हणजेच रॉयल ग्रुपला आदेश दिले की तुम्ही जी तूर जप्त केली ती तूर पुन्हा ETG ग्रुपला परत द्या. त्यामुळे ETGला तूर परत मिळाली आणि जी तूर भारताला मोझांबिकमधून येणार होती त्याची निर्यात रखडली. म्हणजेच हे तूर सध्या तरी भारतात येणार नाही हे स्पष्ट झालं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकी ही तूर किती आहे. अभ्यासक आणि आयातदारांच्या मते ही तूर जवळपास 1.5 ते 2 लाख टनापर्यंत असू शकते. म्हणजेच हा साठा मोठा आहे. आणि हा साठा कधी देशामध्ये येणार होता, म्हणजेच आयात कधी येणार होती, जानेवारी आणि फेब्रुवारीच्या दरम्यान. म्हणजेच जर रॉयल ग्रुपने ही निर्यात केली असती तर फेब्रुवारीमध्ये हा माल आपल्या भारतात दाखल झाला असता. नेमकंच या काळामध्ये आपली नवीन तूर सुद्धा बाजारात दाखल झाली असती. आता आपल्याला माहीतच आहे की बाजारात नवीन तुरीची आवक वाढत आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात तसेच मध्य प्रदेशमध्ये इतर सर्व राज्यामध्ये, तेलंगणामध्ये सुद्धा आता तुरीची आवक हळूहळू वाढत आहे, पण आवकसुद्धा मर्यादित आहे. दुष्काळ असल्यामुळे सध्या आवक कमीच आहे. त्यातच पुढच्या काळात सुद्धा माल कमीच राहील असा अंदाज आहे. त्यामुळे तुरीचे भाव तेजीत आहे. आणि हे जर तूर आयात झाली असती तर नेमके काय झालं असतं हे आपल्याला मागच्या महिन्यात पाहायला मिळालं असतं. त्यातच यंदा दुष्काळ आहे, उत्पादन कमी असल्याने आणि तुरीचे भाव ऐन आवकेच्या हंगामात चांगले असल्याने शेतकरी सुद्धा टप्प्याटप्प्याने माल विकत आहे. म्हणजेच बाजारात आवक ही कमी आहे. सध्या सुरुवातीला जसे सांगितलं तसं तुरीला आता 9,000 ते 9,800 भाव मिळतोय. तसंच कमाल भाव हा 1000 रुपयांच्या दरम्यान आहे. अभ्यासकांनी सांगितलं यंदा शेतकरी किमान 10,000 रुपयाचं टार्गेट ठेवू शकतात. पण यंदा देशातील पुरवठ्याचं गणित, आयातीचं प्रमाण आणि आपली मागणी याचं ताळमेळ जर घातला तर असे लक्षात येते की यंदा पुरवठ्यामध्ये मोठी तूट आहे. अभ्यासक सांगतात देशातील उत्पादन व देशातील वापर जवळपास 12 ते 15 लाख टनांची तूट असेल. आयात जास्तीत जास्त 10 लाख टनाची होऊ शकते. म्हणजेच आयात 10 लाख टन झाली तरी पुरवठ्यामध्ये 5 लाख टनाची तूट असेल. याचाच अर्थ असा की पुढच्या काळामध्ये सुद्धा तुरीचे भाव आणखी तेजीत राहू शकते. मार्च नंतर तुरीच्या भावात आणखी वाढ होऊ शकते असा अंदाज सुद्धा अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं मोझांबिकमधलं तुरीचं रामायण. आता तुम्हाला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि जाता आता चॅनलला सबस्क्राईब करा व इतर मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.